Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर गायज, काल होती आपली सुट्टी आणि काल तुम्हाला मी बोललो की आपले मित्र सिद्धांत आज आले आहेत आमच्यासोबत. टोटली चार वर्ष आम्ही सोबत होतो. तर त्यांची ट्रान्सफर झाली नागपूरला, तर तिकडे नागपूरला गेले ते. आज परीक्षा निमित्ताने इकडे आलेले आहेत. गायज, खूप दिवसांनी आपला मित्र आज आपल्या घरी आला आहे. त्यासाठी आज आपल्याला आज बनवायचे स्पेशल जेवण. आज आपण घरीच आहोत, आपली सेकंड आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आज आपण मस्तपैकी स्पेशल जेवण बनवू. गायज, मित्र घरी आल्यानंतर त्याची खातिरदारी तर झालीच पाहिजे गायज. तर आपण हॉटेलमध्ये काय जाणार नाहीत, कारण हॉटेलपेक्षा आपण स्वतः चांगलं जेवण बनवतो. आज जेवणामध्ये आपण बनवणार आहोत चिकन, त्याच्यानंतर इंद्रायणी राईस, त्याच्यानंतर चपाती आणि सॅलड. पाहू शकता गायज, आदेश इथे व्हिडिओ एडिट करत आहे. आपल्याला बऱ्यापैकी व्हिडिओ व्हिडिओ एडिटसाठी आदेश मदत करतो. पाहू शकता गाईज, आपण चिकन मॅरिनेटसाठी ठेवलं होतं, अर्धा तास झाला आता. आता आपल्याला बनवायचं आहे चिकन. इथे गाईज मसाल्यासाठी कांदा टोमॅटो फ्राय करून ठेवला आहे. आता आपल्याला ते ग्राइंड वगैरे करून घ्यायचं आहे. गाईज पाहू शकता तेल गरम झालं, त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट टाकली. त्याच्यात आपण तयार केलेला गाईज हा मसाला टाकणार आहोत आता. पाहू शकता गाईज, हे सर्व व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
आदेश.
तर गाईज आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊ थोडं, त्याच्यानंतर हळद. इथे आपण कांदा लसूण मसाला वापरतो. आणि त्यानंतर गाईज पाहू शकता सुहानाचा मिक्स ग्रेव्ही मसाला. हे सर्व गाईज एकजीव करून घेऊ.
पाहू शकता गाईज, खूप मस्त असा सुगंध सुटला आहे, कारण ह्या सिंपल आणि साध्या पद्धतीचं गाईज आपण आता चिकन बनवत आहोत. हे सर्व मसाले आपण थोडं पाणी टाकून झाकण मारून थोडा वेळ शिजवून घेऊ. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण त्याला चांगले शिजवून घेऊ. पाहू शकता खूप उत्तम प्रकारे त्याला तेल सुटले. त्यामध्ये गाईज आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकू. हे असं आपण आता पाच मिनटं वाफेवरती त्याला झाकण मारून शिजवलं. आता त्याच्यात गरम पाणी टाकू. आपण आधीच गरम पाणी करून घेतलं होतं. आणि आता झाकण मारून पंधरा ते वीस मिनटं त्याला शिजवू. गाईज पाहू शकता अशा प्रकारे आता आपलं चिकन रेडी आहे. तर गाईज पाहू शकता हे आहेत आपले मित्र सिद्धांत पाटील.
हाय.
बरेच दिवसांनी गाईज आलाय आपला मित्र. नागपूरला शिफ्ट झाल्यामुळे ते जास्त इकडे ना, आता सध्या त्यांची परीक्षा आहे त्यामुळे ते आता इकडे आपल्याकडे आलेत. आज आता आपण थोड्या वेळाने जेवण करून घेऊ आणि ते आता दुपारी दोनचा पेपर आहे, त्यांना आपल्याला चौकात नेऊन सोडू मग. तर गाईज या जेवायला आपलं जेवण वगैरे आता जेवण करून घेऊ, कारण सिद्धांतला जायचं आहे, त्याचा दोनचा पेपर आहे, तर त्यामुळे आपण आता जेवण वगैरे करून घेऊ. पाहू शकता या जेवायला गाईज.
ओके मग.
आजचा हा मेनू आज स्पेशली आपण सिद्धांतसाठी चिकन, इंद्रायणी राईस, कांदा आणि चपाती ह्या आहे आपला स्पेशल जेवण. या गाई जेवायला. तर गाईज फायनली आता आपलं जेवण वगैरे खूप उत्तम प्रकारे झालं आहे. खरंच खूप छान झालं होतं जेवण. आप गाईज पाहू शकता जेवण वगैरे करून आपले आता मित्र थोड्याच वेळात निघणार आहेत. पाहू शकता इथे वाजले आहेत आता सव्वा बारा. कसं झालं आधी जेवण?
एकदम मस्त.
तर गाईज पाहू शकता सिद्धांतचं आता जेवण वगैरे आम्ही आता सोबत जेवलो. जेवण वगैरे खूप चांगलं झालं होतं. आणि आता सिद्धांत त्याचा पेपर आहे दोनचा, तर तिकडे आता जात आहे. आदेश त्याला चौकात सोडण्यासाठी जाणार आहे. पाहू शकता.
चला गाईज, येतो आता.
Thank you.
चल, thank you. चल, okay, bye bye, good night.
चला काय चला जावा. आदेश सिद्धांतला सोडायला जात आहे. चलो. तर फायनली गाईज सिद्धांत काल आला. आता मस्तपैकी आपण सकाळी उठलो वगैरे, स्वयंपाक वगैरे झाला, जेवलं वगैरे, आणि आता आदेश त्याला सोडायसाठी चौकामध्ये गेलाय. चौकात थोडा आपण आता आराम करू आणि आपल्याला जायचं आहे सेकंडला थोड्या वेळाने, थोड्या वेळ आपल्याला एडिट करायचं आहे. तर गाईज हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching.